बापू फुगे विकायचा. तो पूर्ण दिवस वनवन फिरायचा, परंतु तरी देखील रात्रीपर्यंत इतके पैसे जमा होत नव्हते की मुलांना पोट भरून जेवायला देऊ शकेल. एकदा तो बाजारामध्ये फुगे विकत होता तेव्हा एक श्रीमंत बाई त्याच्याजवळ आली आणि त्याला 100 रुपये दिले आणि त्याच्याकडून 4 फुगे मागितले. बापूंनी सांगितलं, मॅडम, पिशवीतून तुम्हाला जे आवडतील ते फुगे काढून घ्या. फुगे काढताना त्या बाईची सोन्याची अंगठी त्याच पिशवीत पडली. जेव्हा बापू रात्री घरी आला तेव्हा त्या पिशवीतून सोन्याची अंगठी बाहेर आली. त्याला त्या पिशवीमध्ये सोन्याची अंगठी सापडली. त्याची बायको बोलू लागली, आपण ही अंगठी विकूया, आपली प्रत्येक अडचण संपून जाईल. परंतु बापूने त्या बाईला शोधून ती अंगठी परत केली. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याचा लहान मुलगा भुकेमुळे बेशुद्ध झाला होता. तर बायको बापूला खूप काही वाईट साईड बोलू लागली, तुझ्या त्या इमानदारीमुळे माझ्या मुलाची अशी अवस्था केली आहे. तेव्हा अचानक त्याच वेळेला दारावर थाप पडली. जसा बापूने दरवाजा उघडला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण समोर दरवाजाच्या त्या व्यक्तीला पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती व्यक्ती तर आज देखील रखरखत्या उन्हामध्ये बापू रस्त्यावर उभा होता आणि बोलत होता, फुगे घ्या फुगे, मुलांसाठी फुगे घ्या. जशी रेड लाईटवर गाडी उभी राहिली, बापू धावत धावत एका गाडीजवळ गेला आणि त्याचे फुगे विकण्याचा प्रयत्न करू लागला. सकाळपासून एक देखील फुगा विकला गेला नव्हता. तो बोलू लागला, मॅडम, साहेब साहेब, माझी मुलं सकाळपासून उपाशी आहेत, सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं नाही. त्याच्या डोळ्यांमध्ये एक लाचारपणा होता, कारण सकाळी जेव्हा तो कामासाठी निघाला तेव्हा त्याच्या मुलीने त्याचं बोट पकडून खेचलं होतं. तिचे ओठ पूर्णपणे सुकले होते. ती खूपच अशक्त अशी वाटत होती. बोलू लागली, बाबा तुम्ही रात्री पीठ घेऊन या हा, मला खूप भूक लागली आहे. आई सांगते की जेव्हा तुमचे बाबा पीठ घेऊन येतील तेव्हाच भाकरी बनेल. तो मुलीचा हात पकडून बोलू लागला, हा बेटा, नक्की आणेन, तू काळजी करू नकोस. परंतु कमनशिबाने तो एकही फुगा विकू शकला नाही. त्याचा प्रयत्न हाच होता की तो या वेळेला घरी जाताना पीठ नक्कीच घेऊन जाईल. आता तर दुकानदाराने देखील स्पष्ट नकार दिला होता की तो उधारीमध्ये एक वस्तू देखील देणार नाही. तो खूपच तणावात होता, परंतु तरी देखील तो रात्रभर सतत रस्त्यावर फिरून लोकांना विनंती करत राहिला. कोणीही एक फुगा देखील विकत घेतला नाही.
तेव्हा तो खूप उदास होऊन घरी परत आला. अगदी रिकाम्या डोळ्यांमध्ये अश्रू घेऊन तो घरी आला होता. घरी आला तेव्हा दरवाजा बायकोने उघडला. आता बोलू लागली, आज काही विकलं गेलं की नाही? तेव्हा बापू नकारार्थी मान हलवली आणि बोलू लागला, काहीच विकलं गेलं नाही. मी खूप प्रयत्न केले. असं सांगून त्याने त्याच्या डोळ्यातून येणारे अश्रू साफ केले. त्याची बायको बोलू लागली, सकाळपासून मुलांना समजावते आहे की संध्याकाळी तुमचे बाबा येतील तेव्हा पीठ घेऊन येतील. आता मला सांगा, मी त्यांना काय खायला देऊ? अहो, मी स्वतः तर उपाशी राहू शकते, परंतु मुलांना उपाशी ठेवू शकत नाही. स्वतःच्या मुलांना असं भुकेने व्याकुळ पाहणं माझ्यासाठी सोपं नाही. हे सांगताना त्याच्या बायकोच्या सुरेखाच्या डोळ्यात देखील अश्रू आले. मुलं बापूला पाहून लगेच धावत धावत आली आणि बोलू लागली, बाबा, तुम्ही पीठ आणलं का? बापू बोलू लागला, जेव्हा मी परत आलो तेव्हा पिठाचे दुकान तर बंद झालं होतं. मुलगी बोलू लागली, मला खूप भूक लागली आहे. माझं पोट खूप दुखतंय. पोटात जेवण जाईल तेव्हाच पोट दुखायचं थांबेल. त्याने लगेचच त्या लहान मुलीला मिठी मारली आणि रडू लागला. तो खूप खूप गरिबीत त्याचं आयुष्य काढत होता. जेव्हापासून ही महागाई वाढली होती त्याची कंबर अक्षरशः तुटून गेली होती. नाही तर मुलांना तो सुकी भाकरी तरी देत होता. सध्या तरी मुलांची अवस्था पाहून तो घरातून पुन्हा बाहेर निघाला. रस्त्यावर निघून पहिल्या पावसात हात पसरून त्याने भीक मागितली होती. देवासाठी माझ्या घरी माझी मुलं उपाशी आहेत. मला फक्त 1 किलो पीठ द्या. कित्येक लोकांनी त्याचा हात झिडकारला होता. हे सांगून, इतका धष्टपुष्ट आहेस, मग मेहनत करून का खात नाहीस? तो सांगायचा, पूर्ण दिवस मेहनत करतो, परंतु कोणीही फुगा विकतच घेत नाही. काय करू? मी खूप गरीब आहे. देवासाठी मला 1 किलो पीठ द्या. असं सांगत तो रस्त्यावर गुडघ्यांवर बसला. हातामध्ये अजूनही ती फुग्याची काठी पकडलेली होती. त्याच्यावर काही फुगे अडकलेले होते. गळ्यात तीच पिशवी लटकलेली होती. त्यात न फुगवलेले फुगे होते. तो गुडघ्यांवर बसून फक्त रडत होता आणि त्याचा तमाशा पाहून पुढे जात होते आणि डावीकडे जात होतं तर कोणी उजवीकडे जात होतं. तेवढ्यातच त्या मेन रोडवरून एक गाडी जात होती. ती गाडी त्याच्या जवळ येऊन थांबली. त्यात एक खूपच श्रीमंत बाई बसलेली होती, 30-35 वर्षांची. तिची दोन मुलं मागच्या सीटवर बसलेली होती आणि फुगे पाहिजेचा हट्ट करत होती. त्याने लगेचच त्याचे अश्रू साफ केले आणि उभा राहिला. लगेचच तो त्या गाडीजवळ गेला. कदाचित त्या बाईने त्याचे रडलेले डोळे पाहिले होते. तिची मुलं जेव्हा फुगे मागू लागली तेव्हा ती बोलू लागली, जे जे फुगे हे मागत आहेत ते त्यांना द्या. बापू मुलांना विचारू लागला, कोणते फुगे पाहिजे आहेत? कोणी लाल रंगाचा फुगा मागितला तर कोणी पिवळ्या रंगाचा फुगा, तर कोणी हिरव्या रंगाचा फुगा मागत होतं. बापू सगळ्यांना त्यांच्या आवडीचे फुगे दिले. दोनच मुलं होती, परंतु त्यांनी 4-5 फुगे घेतले होते. त्या बाईने बापूला काही न विचारता 100 रुपये त्याच्या हातात दिले. तेव्हा बापू बोलू लागला, नाही मॅडम, याचे तर फक्त 50 रुपये झाले आहेत. त्यावर ती बोलू लागली, ठीक आहे, राहू देत, काही हरकत नाही. पैसे पाहून तो खूपच खुश झाला होता. ती फुगे घेऊन निघून गेली आणि बापूने सर्वात आधी आभाळाकडे पाहिलं. मग धन्यवादाचे अश्रू त्याच्या डोळ्यातून वाहू लागले. बापू बोलू लागला, देवाने माझं ऐकलं. लगेचच तो दुकानदाराकडे गेला आणि 1 किलो पीठ घेतलं. भाजीपाल्याच्या दुकानाजवळ गेला, जो त्याचं दुकान बंद करत होता. त्याच्याजवळून कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आणि घराकडे निघाला. जेव्हा घरी आला तेव्हा मुलं रडत होती. बापूच्या बायकोच्या डोळ्यात देखील अश्रू होते. बापाच्या हातामध्ये पिशवी पाहून मुलांच्या चेहऱ्यावर चमक आली होती. मग बापूची बायको देखील त्याच्याजवळ आली. तिने बापूच्या हातातून पीठ पकडलं आणि मग बापूनं दुसरी पिशवी देखील तिच्या हातात दिली, ज्यात कोथिंबीर आणि हिरवी मिरची होती. बापू सांगू लागला, याच्यामध्ये मीठ टाकून तिची चटणी बनव. तेव्हा ती बोलू लागली, आज इतकं सारं पीठ कसं काय घेऊन आलात? हे तर आपल्याला 3-4 दिवस आरामात पुरेल. त्यावर बापू बोलू लागला, काहीतरी देवाचीच कृपा होती. एका बाईसाहेबांनी मदत केली. मी तर रडत होतो, देवासमोर विनवण्या करत होतो आणि मग त्याने माझं ऐकलं. तो बोलू लागला, देवाचे खूप खूप आभार आहेत. लगेचच त्याच्या बायकोने पीठ मळलं आणि चटणी बनवली. मुलांनी जशी भाकरी पाहिली तेव्हा धावतच आईजवळ येऊन बसली आणि भाकरी खाऊ लागले. बापू पलंगावर बसून त्यांना पाहत होता. बापूला 3 मुलं होती. 2 मुलं आणि एक मुलगी लहान होती. परंतु मुलं देखील जास्त मोठी नव्हती. एक 8 वर्षाचा होता, एक 6 वर्षाचा आणि मुलगी 5 वर्षाची होती. 3 भाकऱ्या तर तिने मुलांना शिजवून दिल्या, पण ती बोलू लागली, तुम्ही आता जरा धीर धरा. तुमचे बाबा सकाळपासून गेले आहेत आणि सकाळपासून उपाशी आहेत. पहिले त्यांना भाकरी बनवून देते. त्यावर बापू बोलू लागला, नाही, पहिले माझ्या मुलांना पोटभर जेवू देत. जेव्हा त्यांचं पोट भरेल तेव्हा मला शांती लाभेल. तू माझी काळजी करू नकोस. मला नंतर जेवायला दे. मुलांनी पोटभर जेवण केलं तेव्हा ते खेळायला लागले. त्यांना पाहून बापूच्या मनातून त्या बाईसाठी आशीर्वाद निघाले. बापू आणि सुरेखाने एकत्र बसून जेवण केलं. आज ते दोघेही खूप खुश होते. नाहीतर 24 तास तिने देखील अन्नाचा दाणा पाहिला नव्हता. 2 दिवसापासून मुलांना फक्त शिळी भाकरी पाण्यात भिजवून देत होती, कारण 3 दिवसापासून बापूची कोणतीच विक्री झाली नव्हती.
सध्या तरी बापूचा 3 दिवसांचा बंदोबस्त झाला होता. घरामध्ये पीठ होतं. 3-4 दिवसांचं पीठ घेऊन आला होता की तेवढे दिवस घरामध्ये खाणंपिणं होऊ शकत होतं. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला बापू जवळच्या बाजारामध्ये फुगे विकत होता. तेव्हा त्याने त्याच बाईला एका मोठ्या मॉलमधून बाहेर निघताना पाहिलं. आज ती एकटीच होती. बापू हसत त्या बाईजवळ गेला. कदाचित तिने देखील त्याला ओळखलं होतं. ती बोलू लागली, तुम्ही तेच आहात ना जे त्या दिवशी रस्त्यावर बसून रडत होतात? कदाचित तिने बापूला दूरवरूनच रडताना पाहिलं होतं, त्यामुळेच तिने त्याच्याजवळ येऊन गाडी थांबवली होती. त्यावर बापू बोलू लागला, हो बाईसाहेब, तुम्ही खूप चांगले आहात. देव तुम्हाला नेहमी खुश ठेवेल. माझी मुलं त्यावेळेला उपाशी होती, त्यामुळेच डोळ्यातून अश्रू आले होते. काय करणार, तुम्हाला तर माहीतच असेल की हे फुगे विकून जास्त काही बचत होत नाही. त्यावर ती बोलू लागली, ठीक आहे, काळजी करू नकोस. आज मला पुन्हा फुगे पाहिजेत. बापूला माहीत होतं की तिने मदत करण्याच्या उद्देशाने फुगे विकत घेतले होते, कारण त्यावेळेला देखील तिने तसंच केलं होतं. त्याने हातांमध्ये फुग्यांची गाठ पकडून ठेवली होती. 3-4 मुलं देखील त्याच्याजवळ फुगे विकत घेण्यासाठी आली होती. बापू बोलू लागला, मॅडम, माझ्या हातामध्ये पिशवी आहे, त्यात तुम्हाला आवडतील ते फुगे तुम्ही काढून घ्या. ती बोलू लागली, ठीक आहे, मी काढून घेते. त्या बाईने पिशवीतून फुगे काढले आणि तिच्या पर्समध्ये ठेवले. मग 200 रुपयांची नोट बापूला देऊ लागली. या वेळेला तिने मोठी मूठ भरून फुगे घेतले होते. बापू बोलू लागला, पैसे नका देऊ, त्या दिवशी तुम्ही माझी खूप मोठी मदत केली. हे फुगे तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, पैसे देऊ नका. त्यावर ती बोलू लागली, अरे नाही, नको, हे पैसे घे आणि जाताना मुलांसाठी काहीतरी खाण्याचं सामान घेऊन जा. ती खूपच चांगली बाई होती. मग ती गाडीमध्ये बसली. त्या बाईजवळ पांढऱ्या रंगाची गाडी होती. ती गाडी खूपच महागातली वाटत होती आणि बाई देखील एकंदर राहणीमानावरून खूप श्रीमंत दिसत होती. बापू आज खूप खुश होऊन घरी आला होता, कारण की आज त्याला फुगे विकून पूर्ण 500 रुपये मिळाले होते. पिठाबरोबर त्याने डाळ, थोडी साखर, चहा पावडर आणि दूधवाल्याकडून थोडं दूध देखील विकत घेतलं होतं. जेव्हा घरामध्ये एवढं सारं सामान पाहिलं तेव्हा त्याची बायको खूपच खुश झाली. ती बोलू लागली, असं वाटतंय आज तुम्हाला पुन्हा एकदा लॉटरी लागली आहे. बापूने सांगितलं, हो, एक बाई आहे, जेव्हा कधी मला दिसते तेव्हा ती माझं भलं करून जाते. बापू बोलू लागला, आज चहा बनव आणि बाकीचं दूध सांभाळून ठेव, पुढच्या दिवशी कामी येईल. त्यावर ती बोलू लागली, ठीक आहे. आज त्यांनी डाळ बनवली. मुलं देखील खूप खुश होती, कारण मागचे 2 दिवस त्यांनी फक्त सुकी भाकरी खाऊनच पाणी पिलं होतं. बापूने हातपाय धुतले आणि जेवण घेतलं. त्याची मुलगी रोज रात्री तिच्या बाबांची कापडाची पिशवी उलटी करून सगळे फुगे मोजून पुन्हा पिशवीमध्ये ठेवायची. सगळे फुगे मोजून घेतल्यानंतर एक फुगा स्वतःजवळ ठेवायची. मग बापूच्या जवळ येऊन बोलायची, बाबा, हा मी घेऊ का? मी या फुग्याने खेळू? तेव्हा तो बोलायचा, हो घे ना. आज देखील छोट्याशा अंगणात तिने बापूची ती कापडाची पिशवी पलटी केली होती आणि फुगे मोजून ठेवत होती. त्याच वेळेला बापूची नजर एका चमकणाऱ्या गोष्टीकडे गेली. तो आश्चर्यचकित झाला. फुग्यामध्ये असे काय चमकणारं काय आहे? त्याने जेवण केलं होतं आणि सुरेखा चहा बनवण्यासाठी गेली होती. तो उभा राहिला आणि फुग्यांजवळ येऊन बसला. त्या चमकणाऱ्या वस्तूला जेव्हा त्याने हातात घेतलं तेव्हा ती एक अंगठी होती. बापूच्या घरात तर लाईट नव्हती, फक्त एक दिवा जळत होता. त्या अंधारात अंगणामध्ये ती अंगठी चमकत होती. सुरेखा चहा बनवून घेऊन आली तेव्हा बापूला तिथे बसलेलं पाहून ती देखील तिथे आली. ती देखील तिथे जमिनीवर बसली आणि बोलू लागली, हे तर. त्यावर तो बोलू लागला, मला असं वाटते की ही सोन्याची अंगठी आहे आणि बघ तर किती चमकत आहे. त्यावर ती बोलू लागली, मला तर तेच वाटतंय की जसं की हा हिरा आहे किंवा हिऱ्याची अंगठी आहे. हे ऐकून बापूने हैराणीने सुरेखाकडे पाहिले. त्यावर ती बोलू लागली, ही तुझ्या पिशवीत कशी काय आली? त्यावर तो बोलू लागला, माहीत नाही, मला तर आठवत नाही. तेव्हा बायको बोलू लागली, पण अशी तर येऊ शकत नाही ना. बापू बोलू लागला, फुगे तर मी स्वतः पिशवीतून काढून मुलांना देतो. असं कधीच झालं नाही की कोणी माझ्या पिशवीतून फुगे घेतले आहेत. तो विचार करू लागला, परंतु त्याला काहीच आठवत नव्हतं. नेहमीच जेव्हा मुलं फुगे मागायची तेव्हा तो पिशवीतून काढून ते फुगे त्यांना द्यायचा. ते फुगे फुगवून मुलांना द्यायचा. कधी कधी असं देखील घेऊन जायचे, परंतु पिशवीतून तर तोच काढत होता. कधीही कोणीच त्याच्या पिशवीत काही टाकलं नव्हतं. ती अंगठी त्याने खिशात टाकली आणि विचार करू लागला की माहीत नाही कोणाची आहे. त्याला वाटू लागलं की ही अंगठी सोन्याची असू शकते किंवा नकली देखील असू शकते. कोणत्या तरी मुलाने ती त्याच्या पिशवीत टाकली असेल किंवा त्याच्या हातून पडली असेल. परंतु अंगठीच्या साईजवरून वाटत नव्हतं की ती एखाद्या मुलाची आहे. सध्या तरी बापू खूपच टेन्शनमध्ये होता, परंतु रात्र त्याच अंगठीबद्दल विचार करत राहिला. सकाळी त्याने त्याची पिशवी घेतली आणि पुन्हा फुगे विकण्यासाठी निघून गेला. त्याच्या डोक्यातून ती अंगठी निघून गेली होती. परंतु जेव्हा तो पुन्हा मार्केटमध्ये गेला तेव्हा तीच बाई बापूला खूप टेन्शनमध्ये दिसत होती. तो लगेचच त्या बाईजवळ गेला.
बापूंनी विचारलं, बाईसाहेब, काही टेन्शन आहे का? त्यावर ती बोलू लागली, हो, माझं काही नुकसान झालं आहे. मी खूपच टेन्शनमध्ये आहे. तेव्हा बापू बोलू लागला, काय नुकसान झालं आहे? ती बोलू लागली, माझ्याकडून सोन्याची अंगठी कुठेतरी पडली आहे. मला वाटतं कदाचित इथे कुठेतरी असेल. असं बोलून ती तिच्या गाडीकडे गेली आणि गाडीमध्ये बसून निघून गेली. बापूला अचानक काहीतरी आठवलं की कदाचित त्या बाईचीच अंगठी त्याच्या पिशवीत पडली असेल. जेव्हा ती फुगे काढत होती, पहिल्यांदा तर त्याने तिला आवाज दिला, परंतु ती गाडीत बसून निघून गेली होती. मग बापूला तिच्या घरातले खर्च आठवू लागले. जर ती खरंच सोन्याची अंगठी असेल मग तर खूप महाग असेल. बापू मार्केटमध्ये सोनारच्या दुकानात गेला. सोनार त्याला पाहून बोलू लागला, चल चल निघ इथून, इथे कोणीही लहान मूल नाहीत, तिकडे फुगे विकायला जा. बापू बोलू लागला, मला दुसरं काम आहे. त्यावर सोनार म्हणाला, काय काम आहे? बापूने खिशातून अंगठी काढली आणि सोनाराला दाखवली. त्याने विचारले, याची काय किंमत होईल? सोनाराने एक नजर अंगठीवर टाकली आणि मग दुसरी नजर बापूवर टाकली. तो बोलू लागला, अरे तुझ्याजवळ ही अंगठी कशी आली? ही तर डायमंडची अंगठी आहे आणि खूपच महागडी आहे. बापू बोलू लागला, काही नाही, म्हणजे बायकोची आहे. मला सांगा याची किंमत काय होईल? त्यावर तो बोलू लागला, अच्छा ठीक आहे, सांगतो. मग त्याने हिशेब लावला, अंगठीचं वजन करू लागला. बापूनं विचारलं, जवळपास ही किती महाग असेल? सोनार म्हणाला, ही जवळपास 50,000 रुपयांची आहे. तेव्हा तो सोनार बोलू लागला, मग तुला ही अंगठी विकायची आहे का? पहिल्यांदा तर बापूने विचार केला, जर मी ही अंगठी विकली तर माझी परिस्थिती बदलून जाईल. परंतु मग तो बोलू लागला, नाही, मला ही अंगठी विकायची नाही. तो अंगठी घेऊन घरी परत आला. तेव्हा त्याचा मुलगा तापाने फणफणत होता. त्याची बायको त्याला बोलू लागली, सकाळपासून त्याला खूपच ताप आला आहे. आज बापूची काही विक्री देखील झाली नव्हती. तो शांतपणे येऊन त्या पलंगावर बसला. मुलगा तापाने फणफणत होता. त्याला थंडी लागत होती आणि त्याची बायको फक्त रडत होती. घरामध्ये खाण्यापिण्याचं सामान होतं, परंतु खिशामध्ये एकही रुपया नव्हता. मी कसं काय ह्याला डॉक्टरकडे घेऊन जाऊ? बापू विचार करत होता. काय करू? जरी त्याने ती अंगठी विकली असती तरी ती त्या मॅडमला काय समजलं असतं? ती याच्यावर संशय घेऊ शकत नाही. त्याने विचार केला, जर मी ही अंगठी विकली तर मुलाला डॉक्टरकडे घेऊन जाऊ शकतो, औषध घेऊ शकतो आणि स्वतःची परिस्थिती देखील बदलू शकतो. त्याच्यासाठी 50,000 रुपये ही छोटी रक्कम नव्हती. त्याची बायको बोलू लागली, काय विचार करताय बापू? सुरेखाला जवळ बोलावलं.
ती जेव्हा त्याच्या जवळ आली तेव्हा बापू तिला पलंगावर बसण्याचा इशारा केला. ती पलंगावर बसली. बापू तिला बोलू लागला, ही अंगठी जी काल सापडली होती ना? जी काल माझ्या पिशवीतून निघाली होती. त्यावर बायको बोलू लागली, हो, त्याचं काय झालं? बापू बोलू लागला, खरोखरच ही हिऱ्याची अंगठी आहे. हे ऐकून ती हैराण होऊन त्याच्याकडे पाहू लागली आणि विचारू लागली, अच्छा, तुम्हाला कसं माहीत? तेव्हा बापू तिला सगळं काही सांगितलं आणि हे देखील सांगितलं की ती अंगठी 50,000 रुपयांची आहे. त्यावर ती बोलू लागली, अहो, देवाकडून आपल्याला एवढी मदत झाली आहे, ती अंगठी विका जेणेकरून आपण आपल्या मुलावर उपचार करू शकू. बापू बोलू लागला, हे बघ, माझं मन सांगते की ही अंगठी त्याच बाईची आहे. ती बाई खूप टेन्शनमध्ये होती. त्यावर ती म्हणाली, तुला काय माहीत पुन्हा ती बाई भेटली का की नाही? तो बोलू लागला, मला त्या बाईच्या गाडीचा नंबर लक्षात आहे. तुला तर माहीत आहे माझं डोकं अशा गोष्टींमध्ये किती फास्ट चालतं. मी त्या गाडीचा नंबर नोट करून ठेवला होता, कारण पहिल्यांदा विचार केला होता की ती अंगठी परत करावी, मग विचार केला की आधी मला तिची किंमत पाहायला हवी. ती बोलू लागली, तुझा मुलगा आजारी आहे, जरी तू तिला अंगठी दिलीस तरी ती तुला त्या बदल्यात काय देईल? जास्तीत जास्त 400-500 रुपये. माहीत आहे औषध किती महाग झाली आहेत. जर डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या तर त्या आपण कुठून करायच्या? तुझा मुलगा आजारी आहे, त्याच्याबद्दल विचार कर. ही अंगठी विकून ये, जेवढं मिळेल तेवढं उपयोगी पडेल. अहो, तुम्हाला इतकं इमानदार होण्याची गरज नाही. तुमचा मुलगा आजारी आहे. स्वतःच्या मुलाबद्दल विचार करा आणि अंगठी विकून या. तो जेव्हा मुलाकडे पाहायचा तेव्हा मन करायचं अंगठी विकून टाक, त्या मॅडमला काय समजेल? तिला तर माझ्यावर संशय देखील येणार नाही. तो पुन्हा मार्केटमध्ये गेला. तो सोनाराच्या दुकानात गेला आणि अंगठी ठेवली, परंतु त्याचं मन आतून तयार होत नव्हतं, अंगठी विकावी की नाही. ती बाई बिचारी खूप टेन्शनमध्ये होती. बापूच्या कठीण प्रसंगात त्याचे अश्रू पाहून तिनेच पर्समधून 100 रुपयांची नोट काढून त्याला दिली होती. नाहीतर लोक त्याला पाहून त्याचा रस्ता बदलत होते. तो विचार करू लागला की ही वाईट गोष्ट आहे. तो विचार करू लागला, मी अशा बाईसोबत बेईमानी का करावी जेणेकरून कठीण प्रसंगात माझी मदत केली होती. तो अंगठी घेऊन दुकानातून बाहेर आला. त्याने गाडीचा नंबर स्वतःच्या मित्राला सांगितला, जो ड्रायव्हर म्हणून काम करत होता. बापू मित्राला सांगू लागला की या नंबरच्या गाडीबद्दल मला माहिती पाहिजे. गाडीबद्दल माहिती त्याच्या मित्राला होती. ती बाई मार्केटच्या मागच्या बाजूला असलेल्या बंगल्यात राहत होती. बापू त्या बाईच्या घरी गेला. त्याने तिच्या घराचा दरवाजा वाजवला. वॉचमनने दरवाजा उघडला आणि बापू बोलू लागला, मला मॅडमसोबत बोलायचं आहे. तेव्हा तो वॉचमन बोलू लागला की मॅडम खूप टेन्शनमध्ये आहेत. त्यांनी सांगितलं आहे की त्या कुणालाही भेटणार नाहीत. बापू बोलू लागला, तू त्यांना एकदा सांग की तुम्ही मला फक्त एकदा भेटा, मी त्यांचं टेन्शन दूर करू शकतो.
वॉचमनने पायापासून डोक्यापर्यंत त्याला पाहिलं आणि म्हणाला, अच्छा, थांब तू इथेच थांब, मी मॅडमला बोलावून येतो. काही वेळानंतर तीच बाई बाहेर आली. दरवाजा उघडला तेव्हा तिने बापूला पाहिलं आणि हसू लागली व बोलू लागली, तुला माझ्या घराचा पत्ता कसा काय सापडला? बापूने खिशातून अंगठी काढून तिच्यासमोर ठेवली. ती पाहून ती खूपच खुश झाली होती. मग एक नजर बापूकडे पाहून म्हणाली, तुला कुठे सापडली? त्यावर तो बोलू लागला, तुम्ही जेव्हा फुगे काढण्यासाठी माझ्या पिशवीमध्ये हात टाकला होता तेव्हाच ती अंगठी पिशवीमध्ये पडली असावी. ही अंगठी घ्या, तुमची आहे. ती खूपच खुश झाली. त्यावेळी ती बाई स्वतःच्या मैत्रिणीला बोलू लागली, हे बघ, असे इमानदार लोक देखील असतात जगामध्ये. खरं तर हा खूप गरजवंत आहे, गरीब आहे. त्याच्या घरामध्ये खाण्यापिण्याचे हाल होत आहेत, पण तरी देखील त्याने माझी सोन्याची अंगठी स्वतःजवळ ठेवली नाही. जर याला वाटलं असतं तर त्याने ती अंगठी स्वतःजवळ ठेवली असती. मी तर कधी विचार देखील करू शकत नव्हती की याच्या पिशवीमध्ये माझी अंगठी पडली असेल. मी कधी याच्यावर संशय घेऊ शकत नव्हते. तरी देखील त्याने मला माझी अंगठी परत दिली. त्यावर तिची मैत्रीण बोलू लागली, मी एक ब्लॉगर आहे आणि मला माहीत आहे. मला वाटते की याच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ बनवावा. बापू हे ऐकून बोलू लागला, नाही मॅडम, मला हे नाही आवडत. ती बोलू लागली, काही नाही, याच्यामध्ये काही नाही होत. तिने बापूसोबत एक व्हिडिओ बनवला. त्यामध्ये त्याची इमानदारी सर्वांसमोर सांगू लागली. ती बोलू लागली, तुमच्या घराचा पत्ता द्या. तेव्हा तो बोलू लागला, माझ्या घराचा पत्ता घेऊन तुम्ही काय करणार? ती बोलू लागली, तू सांग तर. तेव्हा बापूने तिला आपल्या घराचा पत्ता सांगितला. मग तो पुन्हा घरी परत आला तेव्हा मुलगा जमिनीवर झोपलेला होता. त्याची बायको रडू लागली आणि बोलू लागली, पैसे घेऊन आलात का? मुलाची अवस्था खूप खराब होत आहे. बापू शांत झाला. मग बोलू लागला, अंगठी ज्याची होती तिला परत देऊन आलो आहे. हे ऐकून सुरेखा ढसाढसा रडू लागली आणि बोलू लागली, अहो, हे तुम्ही काय केलं? तुमची इमानदारी मुलाचा जीव घेईल. ती रडू लागली आणि त्याला वाईट साईड बोलू लागली. टेन्शनमध्ये तर तो देखील होता. कदाचित आनंदाच्या भरात त्या मॅडमने यावेळी त्याला काहीच दिलं नव्हतं किंवा ती द्यायला विसरली असेल. त्याला तर वाटलं होतं की मॅडमने जर 4-5 हजार रुपये दिले तर त्यातून त्याच्या मुलाचं औषध तरी येईल. परंतु मुलाची अवस्था खराब होत होती. त्याला समजत नव्हतं की काय करावं आणि काय नको. रात्रीपर्यंत त्याचा ताप खूपच वाढला होता. बापू रडू लागला आणि देवाकडे मदतीसाठी प्रार्थना करू लागला. मग त्यांनी त्याच्या मुलाला डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. सुरेखा स्वतःच्या मुलाची अवस्था पाहून फक्त रडत होती. सकाळ झाली. त्यांच्या दरवाजावर कोणीतरी टकटक केली. सुरेखाने दरवाजा उघडला तेव्हा तीच बाई बाहेर उभी होती आणि खूप खुश होती. मग ती बोलू लागली, बापू, तुझा व्हिडिओ तर रातोरात व्हायरल झाला आहे.
एकाच रात्री तुझ्या व्हिडिओने जादू केली आहे. मग त्या बाईने पर्समधून 2 लाख रुपये काढले. हे पैसे पाहून बापू हैराण झाले. तो बोलू लागला, मॅडम, हे पैसे घेऊन मी काय करणार? हे पैसे तर त्या अंगठीच्या किमतीपेक्षा खूप जास्त आहेत. त्यावर ती बोलू लागली, हे पैसे तुझ्याच व्हिडिओचे आहेत. तुझ्या व्हिडिओने तर अगदी हंगामा केला आहे. सध्या तरी पैसे मिळाले नाहीत, पण इतकेच पैसे आपल्याला मिळतील. हे तुझेच कमावलेले पैसे आहेत. देवाने तुझ्यासाठी, तुझ्या मदतीसाठी हे पैसे पाठवले आहेत. तू कठीण काळातही स्वतःचं मन बेईमान केलं नाहीस. त्यामुळे देवाने तुला 50,000 रुपयांच्या ऐवजी 2 लाख रुपये दिले. 4 पट वाढवून 2 लाख रुपये जेव्हा त्याच्याजवळ आले तेव्हा त्याची बायको आणि बापू दोघेही रडू लागले आणि देवाचे आभार मानू लागले. कोण सांगतो, कोण म्हणतो की कठीण वेळेत देव त्याच्या भक्तांना सोडतो? बापूने कठीण काळातही स्वतःच्या देवावर विश्वास ठेवला आणि त्याला त्याचं फळ मिळालं. मित्रांनो, चांगलं कर्म केलं तर नक्कीच चांगलं फळ मिळतंच, हे मात्र खरं आहे. तुम्हाला कमेंट काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.